पाथरीत तहसीलदारांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून दिव्यांगांनी केली गांधीगिरी. बातमी पाथरी येथून. विधवा, श्रावणबाळ यांच्या विविध मागण्यांसाठी गेलेल्या नागरिकांना तहसीलदार दालनात नसल्याने आणि त्यांच्या येण्याबाबत कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी विसंगत आणि उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप करत दिव्यांगांसह किसान सभेचे दीपक लिपणे, शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य शरद कोल्हे, प्रहारचे दीपक खुडे यांनी शेतकरी महिलांसह पाथरी तहसीलदारांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालत गांधीगिरी करत निषेधाच्या घोषणा दिल्या. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 23 सप्टेंबर रोजी विविध मागण्यांसाठी तहसीलदारांना निवेदन देत त्यात शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी मिळण्याबाबत, शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान मिळण्याबाबत, 8 ते 9 महिन्यांचे दिव्यांग, विधवा व श्रावणबाळ यांचे मानधन स्थगित आहे ते काढण्याबाबत, दिव्यांग, विधवा व श्रावणबाळ या प्रस्तावामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या भरून प्रस्ताव मंजूर करणे, तात्पुरते दिव्यांग प्रमाणपत्र जे आहेत त्यांना कालावधी देणे, एक वर्षापासून प्रस्ताव स्थगित आहेत ते मीटिंग लावून मंजूर करणे, दिव्यांग अंत्योदय शिधापत्रिका देणे या मागण्यांबाबत निवेदन दिले होते. या मागण्यांविषयी प्रतिसाद न मिळाल्यास 6 ऑक्टोबरपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दिव्यांग महिला, शेतकरी हे तहसीलदार यांना याविषयी विचारणा करण्यासाठी गेले असता तहसीलदार कार्यालयात नसल्याने इतर कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता तहसील कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप करत दिव्यांग महिला, शेतकरी, किसान सभा, शिवसेना उबाठाच्या वतीने तहसीलदारांच्या खुर्चीला हार घालत गांधीगिरी करून निषेधाच्या घोषणा दिल्या. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.